शिरूर लोकसभेतील मतदार कोणत्याही जातीपातीच्या राजकारणाला थारा न देता मला चौथ्यांदा प्रचंड मताने निवडून देतील असा विश्वास खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी लांडेवाडी येथील पत्रकार परिषदेत व्यक्त केला. दिनांक बारा मार्च रोजी शिवजन्मभूमी ते शंभू महाराज तीर्थ वढू तुळापूर येथे शिवसेनेच्या वतीने विजय निर्धार यात्रेचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. यावेळी अरुण गिरे, सुनील बाणखेले, दत्ता गांजाळे, माऊली खंडागळे, सागर काजळे, सुशांत जाधव हे उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे आंबेगावचे ब्युरो चीफ जयेश शहा यांनी. पाहुयात.
याच्याबरोबर या याच्यामध्ये हा जो पेन आहे तो पेन प्रत्येक ठिकाणी, समजा आता ओझर आहे तर ओझरच्या गणपती मंदिरात जाऊन त्याचा अभिषेक करणार आहोत.
हे बघा, आले का सगळे?
त्याच्यानंतर जिथं जिथं आम्हाला मंदिर आमच्या रूटवर मंदिर लागेल त्या त्या ठिकाणी जाऊन त्या पेनाची विधिवत पूजा करा पूजा करणार. त्याचा शेवट हा वडूमध्ये आपण शंभू शंभू महाराजांच्या शंभू तीर्थावर त्या ठिकाणी जाहीर सभा होईल होऊन त्याची सांगता आम्ही करणार आहे. त्या त्याची संकल्पना अशी आहे की या फोटोमागे तरुण राहतील, महिला, इतर नागरिक आणि गाड्या वगैरे असा ताफा त्याच्याबरोबर Shivsena शिवसेनेच्या वतीने राहणार आहे. त्याच्यानंतर त्याची गावं आम्ही निश्चित केलेलीच आहेत, म्हणजे का कसा रूट आहे, तिथून ओझरला आम्ही येणार, ओझरहून हायवे मार्गे चाकणपर्यंत जाणार आहे, चाकणहून भोसरी, भोसरीहून आळंदीला जाणार आणि आळंदीवरनं संध्याकाळी सात साडेसातच्या दरम्यान वडूपर्यंत तिथं आम्ही.
सगळ्या ठिकाणी दौरे झाले. शेवटच्या टप्प्यामध्ये जी कामं आचारसंहितेच्या पूर्वी मंजूर झाली, जी अनेक वर्षापासून जी बाकी होती, ती सगळ्या कामांची भूमिपूजन, काही कामांची उद्घाटनं हे कार्यक्रम बाकी आहे. जे बाकी होते ती करून घेतोय, राहिली तर अजून काही करतोय. विरोधकांचं म्हणणं आहे की बाबा पंधरा वर्षात काय केलं. त्यांना एवढंच आहे की ते आतापर्यंत अनभिज्ञ होते, त्यांना मतदारसंघात कामं दिसली नसतील, पण जनतेला माहिती आहे, गावागावातल्या लोकांना माहिती आहे. ज्या गावात कामं झाली आहेत, जवळजवळ सगळ्याच गावात कामं झालेली आहेत आणि त्या गावाच्या लोकांना खात्री आहे, त्या ग्रामस्थांना, की ह्या आपल्या गावात कामं झालेली आहेत. त्यामुळं विरोधकांचा हा टीका टीक ही टीका निराधार आहे की काहीच केलं नाही, विकास कामं केले नाही. यापूर्वी केलेल्या खासदारांनी कामं आणि आताची कामं याच्यामधला फरक लोकांना समजतोय, याच्यामधला फरक लोकांना जाणवतोय. काही अपूर्ण कामावर जरी टीका होत असली याचा अर्थ एक प्रचलित म्हण आहे, पाण्याचा ग्लास अर्धा भरला आहे की अर्धा रिकामा आहे. याचाच अर्थ जी कामं झालेली आहेत, अपूर्ण आहे याचा अर्थ अर्धी झाली आहेत किंवा बरीचशी झाली आहेत, हे ते अप्रत्यक्षपणे मान्य करतात. खेड ते सिन्नरच्या रस्त्या संदर्भामध्ये अजित पवारांनी मान्य करतात, सगळे लोक मान्य करतात की बाबा इतके किलोमीटर झाले आहेत, एकशे बारा किलोमीटर झाले आणि सत्तावीस किलोमीटर बाकी आहे. हे जनतेलाही माहिती आहे आणि त्यांनाही माहिती आहे. आणि आता सत्तावीस किलोमीटरचे बायपासेस का राहिले हे सगळ्या जगाला माहिती आहे. याच्यामध्ये खासदार आणि सरकार याचा काही हे नाही आहे. शेतकऱ्यांच्या जमिनी संपादन, भूसंपादन करण्यासाठी शेतकऱ्यांच्या कलानं घेतलं पाहिजे, शेतकऱ्यांच्या विरोध मावळून घेतलं पाहिजे, शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन केलं पाहिजे. ह्या प्रक्रियेला वेळ लागला आहे. याच्यामध्ये न्यायालयीन प्रक्रियासुद्धा आहे. काही जमिनीच्या निवाड्याबद्दल भावाभावामध्ये, घराघरामध्ये भांडणं असल्यामुळं ही जमिनीचं भूसंपादन कोर्टात गेलं आणि म्हणूनच त्याचं काम अपूर्ण होऊ शकलं नाही. याच्यावर खासदार म्हणून माझ्यावर दोष देण्यापेक्षा हा एक सामाजिक प्रश्न आहे. तुम्ही राजकारणामध्ये इतके वर्ष आहे, तुम्ही महाराष्ट्राचे जाणते राजे आहात, तुम्ही सगळं उपमुख्यमंत्री म्हणून राहिलात, अध्यक्ष म्हणून राहिलात विधानसभाचा, तुम्ही तीस तीस वर्ष हयात घालवली आमदारकीमध्ये, मंत्रिपद घेऊन सगळ्यांनी भोगली. असा प्रश्न कधी कुणाला वाटला की बाबा खासदार एकटा लढतोय, ह्या कामासाठी खासदारांना काही मदत हवी आहे का? भूसंपादनाच्या संदर्भामध्ये प्रश्न मिटू, आपण सगळे एकत्रितपणे येऊ, विकास कामं करू, समाजाचा ट्रॅफिकचा प्रश्न आहे, आम्हाला सगळ्यांना रोज त्या ट्रॅफिकच्या समस्याला तोंड द्यावं लागतंय, त्यात आम्ही काय मदत करू शकतो का? बैलगाड्याच्या संदर्भामध्ये असं कधी कुणाला वाटलं का किंवा खासदार एकटा लढतोय तर त्याला काही मदत पाहिजे का, त्याच्यासाठी आपण काय करू शकतो का? एकत्रितपणे येऊन राजकारण सोडून हा शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न तो आपण सोडू शकतो का? असं कधी कुणाच्याही मनात आलं नाही. ते हे मुद्दे मांडायचे, हे कुठंतरी ह्या लोकांनी थांबवलं पाहिजे. आणि नाही थांबवलं तरी त्यांचीच लोकं ओळखतात किंवा कशा पद्धतीचं खोटं राजकारण करतात हे सगळ्या जनतेला माहिती आहे. त्याने किती जरी चंग बांधला की शिरूरचा गड जिंकायचा, त्यासाठी किती कुटनीती त्यांनी आखल्या, काही जरी केलं तरी ह्या मतदारसंघातल्या जनतेनं ठरवलेलंच आहे, प्रत्येक वेळेप्रमाणे हाच खासदार आपल्याला पाहिजे, घरातलाच खासदार पाहिजे, मनामनातला खासदार पाहिजे. म्हणून कितीही आले कितीही गेले तरी लोक विश्वासाचं नातं ज्यांच्याशी आहे त्यांनाच मतदान करणार आहे. Shivsenaलाच मतदान करून केलं, मुख्यमंत्र्यांनी काय केलं, Shivsenaने काय केलं, गेल्या साडेचार वर्ष पाच वर्षाचा कारभार केंद्रातला आणि साडेचार वर्षाचा कारभार राज्यातला हे जगापुढं स्पष्ट आहे.
या सगळ्या लोकांना माहिती आहे की काय झालं. एक साधी गोष्ट की भ्रष्टाचार गेल्या पाच वर्षामध्ये भ्रष्टाचाराचं नावही गायब झालं. केंद्रामध्ये असेल, राज्यामध्ये असेल भ्रष्टाचार, पण त्या तुलनेमध्ये पंधरा वर्ष यू पी ए वन आणि यू पी ए टूची दहा वर्ष त्यांची सत्ता असताना किती मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचाराला देशाला गिळण्याचा कार्यक्रम चालला होता, ती लोक अजूनही विसरली नाही. अजूनही राष्ट्रवादीला लोक माफ करायला तयार नाही आहे. राष्ट्रवादीच्या बद्दल, त्यांच्या कारभाराच्या बद्दल जनतेच्या मनात एक चीड आहे महाराष्ट्रातल्या जनतेच्या. आणि यांनी किती काय केलं तरी यांचे खासदार चारचे तीन होतील पण चारचे पाच होणार नाही, हे मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. त्यांनी किती गमजा माराव्या, हा जनतेचा बालेकिल्ला आहे. मी म्हणणार नाही का राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे, शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, मी म्हणेल हा जनतेच्या विचाराचा बालेकिल्ला आहे. जनतेनंच ठरवलेलं आहे की ह्या वेळेला सुद्धा आपल्यासाठी झटणारा खासदार पाहिजे, प्रामाणिकपणे काम करणारा खासदार पाहिजे. म्हणून किती जरी आले तरी ह्या वेळेला पुन्हा एकदा विजयाचा चौकार जनता माध्यमातून मारला जाईल, मी आपल्याला खात्री देतो. होते त्यांनी का नाही केलं? आम्ही तरी त्या माध्यमातून सर्वाधिक जास्त ह्या याला पैसे देण्याचं काम केलेलं आहे. जुन्नर तालुका पर्यटन जाहीर केला आहे. या तीर्थक्षेत्रांसाठी जवळजवळ आठशे सत्तर कोटी रुपयाचा रस्त्याचं जाळं आपण उभारतोय अष्टविनायकाचं. भीमाशंकरचा विकास आराखडा केला. हे कामं तुम्हाला जमले नाही कधी. मला सांगा, भीमाशंकरचा तुम्ही अध्यक्ष होते, ह्या तालुक्याचे आमदार अनेक वर्ष होते, अर्थमंत्री होते, अध्यक्ष होते, मंत्री होते, एक रुपयाचा विकास आराखडा करता आला नाही. स्मारकाचं सोडा, पण एक रुपयाचं काम केलं भीमाशंकराचं. त्यासाठी युतीच्या सरकारला सत्तेवर यावं लागलं. त्यासाठी सुधीर मुनगंटीवार सारख्या माणसांना, शिवभक्तानं त्याचा पॉझिटिव्ह विचार केला आणि जे तुम्हाला अर्थमंत्री असताना रुपया आणता आला नाही स्वतःच्या घरात, ते बाहेरच्या माणसांना येऊन दीडशे कोटी रुपये मंजूर करून घेतले. हे आमच्या सरकारचं यश आहे. त्या किल्ल्याचं क्लस्टर करणं, त्याचं हे करणं, या सगळ्यासाठी मुख्यमंत्र्यांनी मोठ्या प्रमाणात आराखडा निर्माण केलेला आणि त्यासाठी पैशाची सुरुवात केलेली आहे. विकासाची कामं झालेली आहे. राष्ट्रीय स्मारक ऑलरेडी आहेच. जुन्नरच्या संदर्भामध्ये एक महत्त्वाचा शिवनेरी हे महत्त्वाचं स्मारक आहेच आहे. ही सगळी जी कामं पाहिली, गेल्या तुमच्या पंधरा वर्षात काही झालं नाही, साडेचार वर्षामध्ये तुमच्यापेक्षा बरंच काही झालं आहे. हा एक माझ्या दृष्टीनं पी एम किसान योजना आणली आहे. बाकी लोकांसाठी का ती साडेतीन हजार रुपये वर्षाची योजना, महिन्याची योजना आणली, या सगळ्या योजना. तुम्ही सांगा, पी एम किसान योजना वाटायला आपल्याला सर्वसामान्याला वाटतं की सहा हजार रुपये वर्षाला खूप अल्प रक्कम असेल, पण त्याची व्याप्ती पाहिली तर साडेबारा कोटी शेतकऱ्यांना हे अनुदान मिळतं आहे. आमच्या आंबेगावमध्ये किंवा शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या राष्ट्रवादीच्या विचाराच्या शेतकऱ्यांना कर्जमाफी पस्तीस लाख चाळीस लाख रुपये घेण्याची सवय आहे, त्याचा लाभ घेण्याची, त्यांना सहा हजार रुपये कमीच वाटणार आहे. पण गोरगरीब शेतकरी आज भारतामध्ये इतके आहेत की त्यांना सहा हजार रुपयेसुद्धा मोलाचे आहेत. त्याची व्याप्ती पंच्याहत्तर हजार कोटी रुपयाची आहे. शरद पवार आणि मनमोहन सिंग यांनी कर्जमाफी केली, एका वर्षासाठी केली, वन टाईम केली, त्याची व्याप्ती होती एकाहत्तर हजार कोटी रुपये. एकाहत्तर हजार कोटी रुपयाची कर्जमाफी करत असताना तुम्ही जगभर सांगत सुटले, प्रचार करत सुटले, एकदाच केली. आणि त्यातली मेख म्हणजे त्यांच्या पुढाऱ्यांच्या श्रीमंत शेतकऱ्यांना पस्तीस लाखापासून पंचेचाळीस लाखापर्यंतची कर्जमाफी झाली. ही आंबेगावमध्ये झाली, निरगुसरमध्ये झाली, निमगाव सावामध्ये झाली, जुन्नरमध्ये झाली, सगळ्या ठिकाणी यांचे जे पुढारी आहेत श्रीमंत शेतकरी यांना पंचवीस लाखापासून चाळीस लाखापर्यंत कर्जमाफी झालेली आहे. आता मला सांगा, चाळीस लाख एका शेतकऱ्याला, पण आम्ही सहा हजार रुपये किती शेतकऱ्यांना वाटतोय? रस्त्यावर सांडत होते. पण हे राजकारण करायचं म्हणून करू नये, पण त्यासाठी कांद्याला सुद्धा अनुदान देण्याचा सरकारनं प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे आणि अजूनही करू. शेतकऱ्यांच्या वेदना आम्हाला जवळून कळतात. आ-, आम्ही त्या दृष्टीनं हे सरकार नरेंद्र मोदींनी सुद्धा महत्त्वाची जबाबदारी उचलली. आज सुरक्षेच्या दृष्टीनं देशाला काय वाटतं की पुन्हा एकदा नरेंद्र पंतप्रधान नरेंद्र Modi व्हावे का? त्याच्या पाठीमागं देशाला सुरक्षित आणि संरक्षण मिळावं, परकीय शक्तीपासून हल्ल्यापासून बचत ब-, बचाव व्हावा. आज मला सांगा, पाकिस्ताननं आपल्या हद्दीमध्ये घुसून चाळीस जवानांना शहीद केलं, चाळीस जवानांची ब-, हत्या केली, ही किती शर्मेची गोष्ट आहे. हे करत असताना आमचे पंतप्रधान गप्प बसले नाही, आमचं सरकार गप्प बसलं नाही. बारा दिवसाच्या आतमध्ये तीनशे दोनशे तीनशे पाकिस्तानच्या दहशतवाद्यांना हे केलं, त्याच्यावर हल्ला करून त्यांना कंठस्नान घातले. मला सांगा, अशीच घटना दोन हजार आठ साली ज्या वेळेला मुंबईवर हल्ला झाला अतिरेक्यांचा, दीडशे लोक मेली ताजमहाल हॉटेलमध्ये, अजमल कसाब आला, त्यावेळेला सरकार कोण होतं, त्यावेळेला पंतप्रधान कोण होतं? या मतदारसंघामध्ये अनेक जातीचे लोक निवडून आलेले आहेत.
मग खेडला काही आमदार होते पूर्वी, आत्ताचे आहेत, हडपसरला आमदार होते, शिरूरचे आमदार होते. त्यामुळे इथं जातीपातीचं राजकारण ह्या मतदारसंघामध्ये, ह्या जिल्ह्यामध्ये लोक प्रगत विचाराचे आहेत. त्यामुळे जातीच्या राजकारणाला कुणी थारा देणार नाही याची मला खात्री आहे. तर करण्यासारखा विषय नाही. वळसे पाटील आमदार केला असेल किंवा खासदार केला असेल ते त्यांच्या पक्षासाठी प्रामाणिकपणे काम करतात. मी माझ्या पक्षासाठी, माझ्या उमेदवारांसाठी प्रामाणिकपणे काम करतो. मग ती निवडणूक कुठली असो, विधानसभा, लोकसभा किंवा जिल्हा परिषद, आम्हाला आमच्या पक्षाचं दायित्व महत्त्वाचं आहे, त्यांना त्यांच्या पक्षाचं प्रामाणिकता महत्त्वाची. आणि अशा प्रकारचं कधीही तुम्ही दाखवा, पंधरा वर्षामध्ये असं काही झालेलं नाही. उगाच राजकारण करायचं म्हणून मी खोटा आरोप करू शकलो असतो त्यांच्यावर, हे करून त्यांना बदनाम करू शकलो असतो, पण तशी परिस्थिती नाही आहे आणि मी असं खोटं राजकारण करणार नाही आहे.
गे- मागील महिना दीड महिन्यापासून जसे अमोल कोल्हे राजकारणात येऊ पाहत आहेत, जेव्हा आत्ता आले तो जेव्हा येणार होते अशा अफवा होत्या किंवा चर्चा होत्या, त्यावेळेस त्यांनी एक विधान केलं होतं की पुणे जिल्ह्यातील एका खासदाराने माझ्या ह्याला म सिरियलसाठी मा पैशाचं नाकारलं, तर नक्की ते कोण असावं का तुम्ही आहात, अशी लोकांमध्ये चर्चा आहे.
येऊ पाहता नाही आलेच. आता लोकांमध्ये चर्चा आहे. खरं त्यांनी हे विधान केलं होतं वर्षा सहा महिन्यापूर्वी. ते आता जर उमेदवार असते, त्यांनी प्रवेश केला आहे आणि माझा जर नाव असतं तर त्यांनी ते उघड करायला इतका वेळ लावला असता? मला सांगा, प्रवेश करून त्यांचे आठ दहा दिवस झाले, माझ्यावर टीका करायला सुरुवात केलेली आहे. त्यांच्या मनाला पटत असेल तर त्यांनी जाहीर करावं माझं नाव. कारण माझा अर्थार्थी ह्या विषयाशी काही संबंध नाही. माझ्याकडं त्यांच्याकडं आर्थिक व्यवहार असण्याचा काही संबंध नाही. कधी माझ्याकडं ते हा विषय घेऊन आलेच नाही. आणि आले असेल तर त्यांनी मध्यस्थ वगैरे कोण होता त्यांनी दाखवावं कोण मध्यस्थ होता. आणि ते म्हणतात की मी अभी तो झाकी आहे, बाकी आहे वगैरे वगैरे म्हणतात, दाखवावं. उगाच लोकांना संभ्रमात ठेवायचं काय कारण आहे? पुरावे द्यावे, जाहीर करा.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.